अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी चरित्रावर आज आपण पाहणार आहोत अध्याय तिसावा या अध्यायाच्या भाषणाने आणि श्रवणाने कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते व सौभाग्यवृद्धी होते चला तर मग आपण पाहूया अध्याय तिसावा विप्रभार्येचा शोक आणि साधूचा उपदेश श्री गणेशायनमा सिद्धमुनी म्हणाले नामधारका गुरु शृश सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरात राहत था असताना आदिव्याजींनी गांधेल्या अनेक लोकांचे त्यांनी कल्याण केले त्यामुळे त्यांची सर्वदूर कीर्ती झाली उत्तर देशात माऊर गावी गोपीनाथ नावाचा एक श्रीमंत ब्राह्मण राहत असे तो आणि त्याची पत्नी आसना करत असत त्यांची मुले जगत नव्हती पुढे दत्तकृपेने एक मुलगा झाला त्याचे नाव दत्त ठेवण्यात आले गोपीनाथ व त्यांच्या पत्नीने त्याला लाड लाडाकोडात वाढवले त्याची यथावकाश मुंज केली बाराव्या वर्षी विवाह केला सर्व सुखात आनंदात चालले होते पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते सोळाव्या वर्षी दत्ताला क्षयरोग झाला असंख्य उपचार केले पण उपयोग झाला नाही त्याला एकसारखा ताप येऊ लागला अन्य पाणी रुचेना तो अंथरुणाना खेळला त्याच्या पत्नीने त्याची खूप सेवा केली पती जेवत नाही म्हणून तीही अन्नदप घेत नसे शेवटी वैदानी दत्त वाचणार नाही असे स्पष्टच सांगितले तर ऐकून त्याची पत्नी मातापित्याला अश्रू अनावर झाले दत्तांनी त्यांचे सातवन केले तो म्हणाला आई बाबा आपला जेवढा ऋणानुबंद आहे तेवढाच मी जगणार आता निरोप देण्याची वेळ आली आहे तुमची सेवा करायची माझी इच्छा राहूनच केली मग तो पत्नीला म्हणाला तू माझ्यासाठी सोसलेले सर्व कष्ट व्यर्थ ठरले मी तुझा वैरीच होतो म्हणून तुला जराही सुख दिले नाही आता तुझे सौभाग्यही राहणार नाही तू माहेरी जा तेव्हा त्यां त्याची पत्नी म्हणाली मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही मी तुमच्याबरोबर सहगमन करेन मग तिने सासूसासरीला धीर दिला व पतीला घेऊन गाणगापुरा जाण्याची अनुज्ञा मागितली साधूच्या कृपेने आपल्या पुत्राला जीवदान मिळेल या आशेने गोपीनाथ आणि त्याच्या पत्नीने आपल्या सुनेला गाणगापुरात जाण्याची संमती दिली ती पतिव्रता आपल्या आजारी पतीला डोलीत बसून प्रयासाने गाणगापुरास आली तेथे एका धर्मशाळेत उतरली तिने गावात चौकशी केली तेव्हा ते स्नानासाठी संगमनावर गेल्याचे कळले पतीला सांगून हे संगमावर जावे असा विचार करून ती धर्मशाळेत आली तो काय तिचा पती केव्हाच गतप्राण झाला होता पतीचा निष्प्राण देह पाहून तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला ती गडबडा लोळून हंबरडा फोडून आक्रोश करू लागली पुरात तीक्ष्ण सुरी भोसकून जीव द्यायला उद्योग झाली व लोकांनी तिला आवरले बापड्या तिचे सातवण करू लागल्या ती असह्य होऊन रडत होती स्वामी गुरुदेव मी येथे मोठ्या आशेने आले होते पण तुम्ही मला निराश केले सौभाग्यासाठी मी मंगळावर पोचली पण तीही माझ्यावर उचली कुठे गेले माझे पुण्य नितीने माझे मंगळसूत्र लुटले आता मी काय करू या दुःखात उठताने माझे सासू सासरे प्राणत्याग करतील अशा रीतीने मी ती हत्यांना कारणीभूत ठरेन लोक माझी निंदा करतील आता हे जगणेच नको असे म्हणून ती केविलवाणी रडत होती एवढ्यात तिथे जटा भस्मा त्रिशूलधारी असा एक साधू आला तो तिला म्हणाला मुली नीतीच्या इच्छेने सर्व घडत असते तू कितीही शोक केलास तरी तुझा पती जिवंत होणार नाही प्रत्येक जीव आपापल्या प्रारब्ध कर्मानुसार जन्मतो सुख दुःख भोगतो आणि मरतो पूर्वकर्म भोगल्याशिवाय कोणाची सुटका होत नाही सर्व सृष्टी मायेने व्याप्त असल्यामुळे जन्मल्याबरोबर नातीगोती जोडली जातात व मृत्यूने त्यावर पडदा पडतो जाणाऱ्याबद्दल जेवढी भावनिकता जोडलेली असते त्या प्रमाणात मागचा दुःख करतो संसार स्वप्नवत आहे चंचल आहे सतत भ्रमित करणारा आहे काळ देवादिकांनाही सोडत नाही येथे मनुष्याची काय कथा का तुझे अनेक जन्म झाले तेव्हाही तू कोणाची तरी पत्नी होतीस त्या जन्मातल्या पतीची आठवण काढून तू आज रडतेस काय नाही ना मग आताही रडू नकोस हा देह काय आहे पंच महाभूतांचा गठ्ठा मलमूत्राचे आगार त्यातून प्राण गेला की दुर्गंधीने भरलेले जड द्रव्य त्याचा काय मोह धरतेस तू कोण आहेस कुठून आलीस तुझे स्वरूप कसे आहे त्या गोष्टीचा विचार कर येथे आपणच आपले हित साधायचे आहे त्याशिवाय या भवसागरातून सुटका नाही ते ऐकून ब्राह्मणीचा शोक काहीसा कमी झाला तिने साधूला वंदन केले व म्हणाली महाराज आपण माझा उद्धार करा मला मार्ग दाखवा तुम्ही सांगाल तसे मी करेन येथे आपला अध्याय तिसावा समाप्त होत आहे आपण पुढील कथा पुढील अध्यायात पाहणार आहोत धन्यवाद